हॅलो फ्रेंड्स, मृदुल डायरीज या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. मी शेअर करत असते माझ्या प्लांट्सचे व्हिडिओज, कधी रेसिपीज आणि कधी क्राफ्ट आयडियाज. तर मुंबईसारख्या काँक्रीटच्या जंगलात आम्ही राहतो, तरी पण आमच्याकडे थोडीशी झाडं अजून शिल्लक आहेत, त्यामुळे पक्षी येतात आमच्या balcony त. तर पिजनसाठी नेट लावल्यामुळे मोठे पक्षी आत येऊ नाही शकत, पण असे छोटू छोटूसे चिमण्या किंवा sunbirds असे वाट काढून आतमध्ये येतात, पण एखाद दुसरे. पण त्या दिवशी तर कमालच झाली, पाच सहा मुनिया आतमध्ये आल्या. मला आधी वाटलं की त्या चिमण्याच आहेत, पण नंतर निरखून बघितलं, नंतर मैत्रिणीला पण फोटो पाठवला, ती म्हणाली की ह्या मुनियाच आहेत. तर छान मग त्या फिरल्या, गुलाबाच्या फांदीवर बसल्या, नंतर मग आतमध्ये जिथे मी वॉटर प्लांट्स ठेवले तिकडे गेल्या. तर त्याच्यासमोर ही मॉस्क्युटो नेट होती, पण ती नेट काढली असती तर त्या कदाचित उडून गेल्या असत्या, म्हणून मी तसंच शूट केलं नेटच्या मागून. तर मस्त त्यांनी त्या वॉटर लेट्यूसच्या टबला bathtub बनवला होता, छानपैकी आंघोळ केली, मग पंख सुकवले आणि मग उडून गेल्या. तर दुसऱ्या दिवशी मी म्हटलं की ही जाळी उघडी ठेवायची आणि बघूया येतात का, आणि आल्या नेमक्या दुसऱ्या दिवशी. काय मस्त वाटत होतं, त्या अशा छान पाणी वगैरे प्यायल्या, बागडल्या. आणि मी कधी इमॅजिनच केलं नव्हतं की असं दृश्य आपल्याला मुंबईत दिसेल की पाणी प्यायला बर्ड्स आलेत. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आणि फॉलो करा.